गेल्या काही दिवसांपूर्वी raj thackeray यांनी अजित पवारांवर टीका केली होती. त्यानंतर अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंचा उल्लेख सुपारीबाज म्हणत त्या टीकेला प्रत्युत्तर दिलं होतं आणि मग मनसैनिक आक्रमक झाले आणि अमोल मिटकरी यांची गाडी फोडली गेली. हे प्रकरण जुनं होतं ना होतं तोच आता बीडमध्ये दौऱ्यावर गेलेल्या raj thackeray यांच्या स्वागताच्या ठिकाणी लोकांनी सुपाऱ्या फेकल्या, सुपारीबाज सुपारीबाज अशा घोषणा दिल्या. यावेळी मनसे कार्यकर्ते आणि राज ठाकरेंना विरोध करण्यासाठी जमलेले कार्यकर्ते भिडल्याचं पाहायला मिळालं. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी विधानसभेची निवडणूक सिंगल हँडल लढण्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर maharashtra daura सुद्धा जाहीर केला. याच दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी solapurमध्ये असताना त्यांनी एक वक्तव्य केलं, ते म्हणजे maharashtraत सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की आरक्षणाची गरजच नाही, आपल्याला केवळ पैशांचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. या भूमिकेनंतर मराठा आंदोलकांनी raj thackeray यांच्याकडे भेटण्यासाठी वेळ मागितला, पण तो नाकारण्यात आला. धाराशिवमध्ये raj thackeray ज्या हॉटेलमध्ये मुक्कामी होते तिथे मराठा आंदोलक घुसले आणि त्यांनी राज ठाकरेंना आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर जाब विचारण्यास सुरुवात केली. बराच वाद झाल्यानंतर शेवटी raj thackeray आणि आंदोलकांमध्ये 10 मिनिटं चर्चा झाली. या चर्चेत बरेच मुद्दे मांडले गेले. raj thackeray यांनी आंदोलकांना शब्द दिला की मी मनोज जरांगेंची भेट घेऊन आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करेन. त्यामुळे मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंविरोधात केलेलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी याविषयी बोलताना सांगितलं, कोणीही कोणत्या नेत्याला अडवू नका, संयम ठेवा, संयमात विजय आहे आणि मराठ्यांचा संयम राहू नये ही सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे. आता इथे हे प्रकरण शांत झालं असं वाटलं होतं, पण raj thackeray Latur आणि हिंगोलीच्या दौऱ्यानंतर बीडमध्ये दाखल झाले आणि त्यांचं स्वागत सुपारीबाज चले जाओ अशा घोषणांनी झालं. raj thackeray ज्या हॉटेलमध्ये थांबणार होते त्या हॉटेलजवळच हे विरोधक उभे होते आणि त्यांनी अक्षरशः raj thackeray यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि सुपारीबाज सुपारीबाज अशा घोषणा दिल्या. या विरोधकांमधले काही विरोधक एक मराठा लाख मराठा अशा घोषणा सुद्धा देत होते. त्यामुळे हे मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते असावे असं बघणाऱ्यांना वाटलं, परंतु त्यांच्यापैकी अनेकांकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे झेंडे आणि मशाल चिन्ह असलेले झेंडे दिसत होते. त्यामुळे हे ठाकरे गटाचे कार्यकर्ते असू शकतात असंही म्हटलं जातंय. ज्यावेळी raj thackeray यांना विरोध करण्यासाठी विरोधक गाडीसमोर आले तेव्हा मनसैनिकांमध्ये आणि या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. विरोध करण्यासाठी जमलेले beed जिल्हा शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष गणेश वरेकर abp माझाशी बोलत असताना म्हणाले की raj thackeray यांनी लोकसभेला सुपारी घेऊन बिनशर्त पाठिंबा दिला होता. आता विधानसभेला ते कोणाची सुपारी घेऊन मराठवाड्यात आलेत हे विचारण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
या सर्व प्रकारानंतर राज ठाकरेंचा 8 दिवसांचा दौरा 6 दिवसांवर करण्यात आला असून त्यांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेनंतर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एक पोस्ट टाकली, उबाठा सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू. याचा अर्थ हे प्रकरण आता आणखी चिघळेल, म्हणजे येणाऱ्या Vidhansabha निवडणुकीत ठाकरे विरुद्ध ठाकरे असं घमासान आपल्याला पाहायला मिळू शकतं. मराठा आंदोलकांच्या विरोधामुळे मनसेला निवडणुकीत धक्का बसेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.